नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बौद्ध धर्मासंदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. पहा मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, TCS Jain धर्म आणि बौद्ध धर्म यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न विचारते. यापूर्वी आपण मित्रांनो जैन धर्माविषयी माहिती पाहिली, आता आपण पाहणार आहोत बौद्ध धर्माविषयी माहिती. तर पहा मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, धम्मपदामध्ये किती अध्याय आहेत? धम्मपदामध्ये एकूण किती अध्याय आहेत? तर धम्मपदामध्ये एकूण 26 अध्याय. संपूर्ण प्रश्न आपण परीक्षाभिमुख घेतलेले आहेत, त्यामुळे परीक्षाभिमुखच माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, धम्मपदामध्ये किती अध्याय आहेत? तर धम्मपदामध्ये एकूण 26 अध्याय आहेत. पहा, धम्मपदामध्ये एकूण किती अध्याय? 26 अध्याय. त्याच्यानंतर पहा 2 नंबरचा प्रश्न, त्रिपिटिका बौद्ध धर्माचा ग्रंथ याचा अर्थ काय? त्रिपिटिका बौद्ध धर्माचा ग्रंथ याचा अर्थ काय? म्हणजे त्रिपिटिका याचा अर्थ काय? तर त्रिपिटिका याचा अर्थ होतो मित्रांनो 3 पेटारे. त्रिपिटिका म्हणजे काय? 3 पेटारे. हा प्रश्न तलाठी भरतीला विचारलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. त्रिपिटिका म्हणजे काय? त्रिपिटिका म्हणजे 3 पेटारे. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न पहा, कोणत्या बोधिसत्वांनी पहा कोणत्या बोधिसत्वाने बुद्धाची शक्ती आविष्कृत केली? पहा, कोणत्या बोधिसत्वाने बुद्धाची शक्ती आविष्कृत केली? तर वज्रपाणी. वज्रपाणी यांनी बुद्धाची शक्ती आविष्कृत केली होती. कोणी? वज्रपाणी यांनी केली होती. हा सुद्धा प्रश्न मित्रांनो तलाठी भरतीलाच विचारलेला प्रश्न आहे. 4 नंबरचा प्रश्न पहा, हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला बऱ्याच मित्रांनो तुम्ही जर रेल्वेची जरी परीक्षा देत असाल तरी सुद्धा मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, कलिंगच्या युद्धानंतर सम्राट अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तर कलिंग हे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यामध्ये? पहा, कलिंगच्या युद्धानंतर सम्राट अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणजे कशामुळं? पहा, कलिंगचं युद्ध झालं, कलिंगच्या युद्धामध्ये बरेच मनुष्यहानी झाली, यामध्ये मनुष्यहानी झाल्यामुळे निष्पाप लोकांचा बऱ्याचपैकी बळी गेला. त्यामुळे जे काय अशोक आहे, सम्राट अशोकाला असं वाटलं की आपण युद्ध करून काय अर्थ नाही, निष्पाप लोकांचा यामध्ये बळी जातो, त्यामुळे आपण या ठिकाणी आता याच्यानंतर कुठेही युद्ध करायचं नाही किंवा आपण साम्राज्य वाढो अगर न वाढो परंतु मनुष्यहानी होणार नाही याच्यामध्ये, म्हणजे आपण युद्ध करणं पूर्णपणे त्यांनी या ठिकाणी थांबून दिलं. ते युद्ध होतं मित्रांनो शेवटचं म्हणजे कलिंगचं, म्हणजे त्या सम्राट अशोकाच्या जीवनातील शेवटचं युद्ध कलिंगचं होतं. आणि या युद्धाच्या नंतर त्यांनी याच्यानंतर कधीही युद्ध केलेलं नाही. आणि हे कलिंग हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? तर कलिंग हे ओडिसा राज्यामध्ये असलेलं ठिकाण आहे. कुठे? ओडिसा राज्यामध्ये असलेलं ठिकाण आहे. या ठिकाणावरून मित्रांनो हे शेवटचं त्यांचं युद्ध होतं सम्राट अशोकाचं. असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की सम्राट अशोकाचं त्यांच्या आयुष्यातील शेवटचं युद्ध कोणतं ठरलं? तर ते कलिंगचं युद्ध ठरलेलं आहे. 5 नंबरचा प्रश्न, बुद्ध काळामध्ये किती महाजनपदे होती? पहा, बौद्ध काळामध्ये एकूण किती महाजनपदे होती? तर बौद्ध काळामध्ये एकूण 16 महाजनपदे होती. किती? बौद्ध काळामध्ये एकूण किती महाजनपदे होती? तर बौद्ध काळामध्ये एकूण 16 महाजनपदे होती. 6 नंबरचा प्रश्न, तत्वार्थ सूत्र या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तत्वार्थ सूत्र या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तत्वार्थ सूत्र या पुस्तकाचे लेखक उमा स्वामी आहेत. कोण? उमास्वामी. आर्य स्वामी झाले मित्रांनो, उमास्वामी आहेत. याचं उत्तर आहे मित्रांनो उमास्वामी. ही टायपिंग मिस्टेक आहे मित्रांनो. तत्वार्थ सूत्र या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते उमास्वामी आहेत. 7 नंबरचा प्रश्न पहा, बौद्ध धर्माच्या कथा कोणत्या नावाने ओळखल्या जातात? बौद्ध धर्माच्या कथा कोणत्या नावाने ओळखल्या जातात? तर बौद्ध धर्माच्या कथा जातक कथा या नावाने ओळखल्या जातात. बौद्ध धर्माच्या कथा जातक कथा या नावाने ओळखल्या जातात.
8 नंबरचा प्रश्न, गौतम बुद्ध कोणत्या गणाशी संबंधित आहेत? गौतम बुद्ध हे कोणत्या गणाशी संबंधित आहेत? तर गौतम बुद्ध हे शक्य या गणाशी संबंधित आहेत. गौतम बुद्ध हे शक्य या गणाशी संबंधित आहेत. 9 नंबरचा प्रश्न, गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश कोणत्या ठिकाणाहून दिला होता? गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश कोणत्या ठिकाणाहून दिला होता? तर गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश सारनाथ येथील अशोक स्तंभावरून दिला होता. सारनाथ येथील अशोक स्तंभावरून दिलेला होता. पुढचा प्रश्न पहा 10 नंबरचा, बुद्ध पौर्णिमा कोणत्या दुसऱ्या नावाने ओळखली जाते? IMP प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो. बौद्ध पौर्णिमा दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखली जाते? तर बौद्ध पौर्णिमा दुसऱ्या वैशाख पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. बुद्ध पौर्णिमा हा वैशाख पौर्णिमा म्हणून ओळखली जाते, हे लक्षात ठेवायचे. 11 नंबरचा प्रश्न पहा, गौतम बुद्धाचा जन्म लिंबुनी या ठिकाणी झाला असून लिंबुनी हे ठिकाण कोणत्या देशामध्ये आहे? तर गौतम बुद्धाचा जन्म लिंबुनी या ठिकाणी झाला असून लिंबुनी हे ठिकाण नेपाळ या देशामध्ये. नेपाळची राजधानी कोणती आहे मित्रांनो? काठमांडू. नेपाळची राजधानी काठमांडू आहे. आणि गौतम बुद्धाचा जन्म कोणत्या देशामध्ये झाला? तर नेपाळ या देशामध्ये झाला आणि नेपाळ या देशामध्ये लिंबुनी या ठिकाणी गौतम बुद्धाचा जन्म झाला. मग मला सांगा गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव का होते? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव का होते. 12 नंबरचा प्रश्न, बौद्ध धर्माशी संबंधित असलेली कार्ला लेणी. पहा, बौद्ध धर्माशी संबंधित असलेली कार्ला लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पहा, बौद्ध धर्माशी संबंधित असलेली कार्ला लेणी ही कोणत्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर ती पुणे जिल्ह्यामध्ये कार्ला लेणी आहे. आणि ती कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर ती बौद्ध धर्माशी संबंधित आहे. प्रश्न विचारला जाईल की पुणे जिल्ह्यातील कार्ला लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर तुम्हाला माहित असलं पाहिजे की कार्ला जो काही लेणी आहे ही बौद्ध धर्माशी संबंधित असून ती पुणे जिल्ह्यामध्ये आहे. उलटसुलट प्रश्न विचारले जाऊ शकतात. 13 नंबरचा प्रश्न, 383 मध्ये पहा, 383 मध्ये दुसरी बौद्ध परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती? 1383 मध्ये दुसरी बौद्ध परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती? तर 1383 मध्ये भरलेली दुसरी बौद्ध परिषद ही वैशाली या ठिकाणी भरली होती. वैशाली बिहार या ठिकाणी भरली होती. वैशाली हे ठिकाण मित्रांनो भगवान महावीर यांचं महत्त्वाचे ठिकाण आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा 14 नंबरचा प्रश्न, मगध महाजनपदाची प्रारंभिक राजधानी कोणती होती? मगध महाजनपदाची प्रारंभिक राजधानी कोणती होती? तर मगध महाजनपदाची प्रारंभिक जे म्हणजे सुरुवातीची, प्रारंभिक काय सुरुवातीची, तर मगध महाजनपदाची प्रारंभीची म्हणजे सुरुवातीची राजधानी कोणती होती? तर ती राजगृह होती. राजगृह, त्याला राजगीर असं सुद्धा म्हणतात. राजगृह, राजगीर ही मगध महाजनपदाची प्रारंभिक राजधानी होती. 15 नंबरचा प्रश्न पहा, चोल प्रशासनामध्ये मुर्वेदवेन याचा अर्थ काय होता? पहा, चोल प्रशासनामध्ये, चोल मित्रांनो चोल प्रशासन हे एक लक्षासाठी ठेवा. चोल प्रशासनापासून आपल्या ग्रामपंचायतीचे जे काही कार्यभार हे चालू आहे हे लक्षात ठेवायचे. चोल प्रशासनामध्ये मुर्वेदवेलनचा अर्थ काय? तर पहा, चोल प्रशासनामध्ये मुर्वेदवेलन याचा अर्थ होतो तीन राजाचा शेतकरी. तीन राजाचा शेतकरी म्हणजेच मुर्वेदवेलन याचा अर्थ होतो.
त्याच्यानंतर पहा 16 नंबरचा प्रश्न, गंगाकोंडा चोला. पहा गंगाकोंडा चोला किंवा गंगा नदीचा विजेता. पहा गंगा कोंडा चोला किंवा गंगा नदीचा विजेता अशी उपाधी कोण धारण केली होती? पहा गंगा कोंडा चोला किंवा गंगा नदीचा विजेता ही उपाधी कोणी धारण केली होती? राजेंद्र चोल पहिला यांनी केली होती. पहा राजेंद्र चोल पहिला यांनी म्हणजे गंगा नदीचा विजेता अशी आपली स्वतःला उपाधी देऊन टाकली होती. 17 नंबरचा प्रश्न पहा, हरियंका घराण्यातील एक शासक अजातशत्रू याचा मुलगा होता. पहा हरियंका घराण्यातील एक शासक अजातशत्रू हात याचा हाल. पहा अजातशत्रू हाल यांचा हा मुलगा होता तर बिंबिसार होता. कोण होता मित्रांनो? बिंबिसार होता. 18 नंबरचा प्रश्न पहा, जीवक नावाचा वैद्य कोणाच्या दरबारामध्ये होता? जीवक नावाचा वैद्य कोणाच्या दरबारामध्ये होता? तर जीवक नावाचा जो काही वैद्य आहे तो बिंबिसार यांच्या दरबारामध्ये होता. जीवक नावाचा वैद्य कोणच्या दरबारामध्ये होता? तर तो बिंबिसार यांच्या दरबारामध्ये होता. 19 नंबरचा प्रश्न पहा, नंद घराण्यातील शेवटचा राजा कोणता होता? नंद घराण्यातील शेवटचा राजा कोणता होता? तर नंद घराण्यातील शेवटचा राजा धनानंद हा नंद घराण्यातील शेवटचा राजा होता. 20 नंबरचा प्रश्न पहा, मगध घराण्याची राजधानी कोणती होती? तर मगध घराण्याची राजधानी पाटलीपुत्र म्हणजे बिहार होती. पहा मगध घराण्याची राजधानी कोणती होती? तर पाटलीपुत्र म्हणजेच बिहार राज्यामध्ये मित्रांनो पाटलीपुत्र. आणि ते मित्रांनो या ठिकाणी पहा त्याला पाटलीपुत्रला पटना असं सुद्धा म्हणतात, ती बिहारची राजधानी. प्रश्न असा पण विचारला जाईल की पाटलीपुत्र हे कोणत्या शहराचं जुनं नाव आहे? तर पटना. पटना शहराचं जुनं नाव काय असा प्रश्न विचारला तर पाटलीपुत्र. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण 20 प्रश्न या ठिकाणी आपण पाहिले TCS PYQ नुसार. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण प्रश्न खूप आणि खूप इम्पॉर्टंट होते. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.